डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचं नाव घ्यायला केंद्र सरकारची हातभर फाटते, संजय राऊतांचा मोदींवर हल्लाबोल. भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरनंतर आपण भारत पाक युद्ध थांबवल्याचा दावा करणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी धजावत नाहीत. ते संसदेत डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचं नाव घ्यायला घाबरतात, अशी घणाघाती टीका करणारे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. ते बुधवारी नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी लोकसभेत मंगळवारी ऑपरेशन सिंदूरबाबत झालेल्या चर्चेचा दाखला देत भाजपवर टीकेचे आसूड ओढले. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेत मांडण्यात आलेल्या चर्चेच्या प्रस्तावावेळी भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चीन आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे नाव घेतले नाही. चीनने पाकिस्तानला मदत केली, नेटवर्क वापरू दिलं, शस्त्रास्त्र पुरवली, तरीही पंतप्रधान मोदी संसदेत चीनचं नाव घ्यायला घाबरतात. मोदींनी आपल्या भाषणात सांगितलं की शस्त्रसंधीसाठी माझ्यावर कोणाचाही दबाव नव्हता, माझी कोणाशीही चर्चा झाली नाही. मात्र पंतप्रधान मोदी यांचं संसदेतील भाषण संपल्यानंतर डोनाल्ड पुन्हा म्हणाले की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध मी थांबवलं. डोनाल्ड यांचं नाव घ्यायला या सरकारची हातभर का फाटते हे मला कळत नाही, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. यावेळी संजय राऊत यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचा दाखला देत काँग्रेसला लक्ष्य करणाऱ्या अमित शाह यांनाही अंगावर घेतलं. अमित शाह यांनी काल लोकसभेतील भाषणात काँग्रेसने वल्लभभाई पटेल यांच्या धोरणांना विरोध केल्याचं वक्तव्य केलं आहे. त्यासाठी अमित शाह यांनी सरदार पटेल यांचा 1960 सालचा किस्सा सांगितला. मात्र संजय राऊत यांनी याच मुद्द्यावरून अमित शाह यांच्यावर पलटवार केला. 1950मध्ये सरदार पटेलांचं निधन झालं. गृहमंत्री अमित शाह त्यांचा 1960 सालचा किस्सा सांगतात. अमित शाह खोटं बोलतात, हा यांचा इतिहास आहे, यांचा इतिहासाशी संबंध नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे.
1950 साली सरदार पटेलांचं निधन झालंय आणि हे सरदार पटेलांचे 1960 सालचे आठवण किस्सा सांगतायत मिस्टर गृहमंत्री आपले. 1960 में सरदार पटेल, अरे बाबा 1950 साली सरदार पटेलांचं निधन झालं. हा इतिहास त्यांचा, यांचा इतिहासाशी काय संबंधच नाही.
मोदींच्या भाषणानंतर पण ट्रम्पने.
हे पहा, ट्रम्पचं नाव घेतलं नाही, चीनचं नाव घेतलं नाही. ज्या पाकिस्तानला भारताविरुद्ध युद्ध लढण्यासाठी चीननं सगळ्यात जास्त सहकार्य आणि मदत केलं, त्यांचं नेटवर्क वापरलं, त्यांचा बेस वापरला, त्यांची शस्त्र वापरली, त्यांची विमानं वापरली, त्या चीनचं नाव घ्यायला मोदी घाबरले हो. आणि प्रेसिडेंट ट्रम्प असं, मोदी असं म्हणत होते, माझ्यावरती कोणाचाही दबाव आला नाही, माझ्या कोणाशी चर्चा नाही. काल मोदींचं भाषण संपल्यावरती परत ट्रम्प म्हणाले मी युद्ध थांबवलं. प्रेसिडेंट ट्रम्पचं नाव घ्यायला या सरकारची का फाटते हातभर तेच मला कळत नाही. हातभर फाटते हा शब्द अंडरलाईन आहे, कापायचा नाही.
Bureau report, SBN Marathi, Delhi.